हॅलो.
नमस्कार. हां, बोला.
हां हां, नमस्कार सर.
हां हां, कोण बोलत आहे?
सर, मी कल्याणवरून बोलतो आहे.
कल्याणवरून. ओके. आणि लग्न कोणाचं करायचं आहे?
लग्न माझं स्वतःचंच जमवायचं आहे, स्वतःसाठीच बघतोय मी.
तुमचंच. कल्याण म्हणजे मुंबई ना?
मुंबई, ठाणे जिल्हा.
ओके ओके, ठाणे जिल्हा. ओके, बरं. आणि काय करता काम?
मी प्रायव्हेट ठिकाणी जॉबला आहे.
पगार?
पगार मला 25पर्यंत जातो.
25,000. ओके. आणि समाज कुठला?
आमचा 96 कोळी मराठा समाज.
ओके. आणि 1900 कितीमधले आहात?
माझं 14 जून 1983.
83. पूर्वी लग्न झालं होतं?
नाही नाही.
ठीक आहे. आणि कोण भावंड वगैरे आहेत का?
हां, तीन बहिणी आहेत.
हां.
एक मोठा भाऊ आहे आणि मी लास्ट नंबर आहे.
एक.
पण मोठा भाऊ आहे, तीन बहिणी आहेत.
हं, हं, हं.
बहिणी त्यांनी लग्न झालेली आहेत.
हो.
आता आम्ही आमच्यासाठी बघतोय.
बरं. आणि आणि कोण असतात घरात?
घरात मी, मोठा भाऊ आणि आई, आम्ही तिघं आहे आणि वडील नाही आहेत.
आई. हां हां. वडील नाही आहेत. बरं.
हम्म.
आणि कल्याणला राहता कल्याणमध्ये. ओके.
हो, कल्याणला राहतो आम्ही.
ओके. आणि ठीक आहे. गाव कुठे तुमचं?
गाव आमचं वैभववाडी, सिंधुदुर्ग,
वैभववाडी. वैभववाडी म्हणजे सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी.
कोकण किनारपट्टी.
बरं. आणि ठीक आहे. मुलगी कशी असावी?
मुलगी सुसंस्कृत, घर सांभाळणारी आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी, एकत्र कुटुंबात राहील अशी, आणि 12वी किंवा 15वी शिक्षण आणि छोटा मोठा जॉब करणारी.
हं, हं, हं. तुमचं शिक्षण काय आलं?
माझं ग्रॅज्युएशन आहे.
ग्रॅज्युएशन. हां. आणि पगार किती बोलला ते?
मला 25 पर्यंत जातो.
25,000 पगार. Okay okay.
हो.
बरं. आणि तुम्ही आता कल्याणमध्येच राहणार ना?
हो, आम्ही कल्याणमध्ये खूप वर्षापासून स्थायिक.
राहण्याची व्यवस्था काय आहे?
राहायचं आमचं स्वतःचं घर आहे.
हां, कल्याणमध्ये.
हा, कल्याणमध्ये बैठं घर आहे.
बैठं घर आहे. अरे वा.
हो, पण मोठं आहे ते.
हां, मोठं आहे.
3 BHKचं घर आहे.
3 BHKचं. अरे वा वा वा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा.
आणि गावी पण घर आहे, ते सार्वजनिक आहे की?
गावी ते एकत्र कुटुंबामध्ये आहे.
एकत्र कुटुंबामध्ये. हो. गणपतीला जाता?
हो, गणपतीला आणि होळीला जातो.
होळीला जाता. हां, बरं. ठीक आहे, चालेल. आणि अजून काय सांगायचं आहे तुम्हाला?
हेच की मुलगी व्यवस्थित असावी आणि चांगल्या घरातून असेल आणि आपल्या कोकण साईडची असेल किंवा इतर आपल्या जातीची काही हे नाही, अपेक्षा नाहीये.
हं, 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 हं. बरं बरं बरं.
कुठली कास्ट चालेल आपल्याला.
आणि ठीक आहे, चालेल. आणि तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर आहे 908246
908246
2941.
2941.
हां.
बरं. ठीक आहे. मित्रांनो, हा मुलगा कोकणातला आहे आणि कल्याणमध्ये राहतो आहे. कल्याणमध्ये त्यांचं 3 BHK घर आहे, स्वतःचं घर. घर हा लक्षात ठेवा शब्द, कारण कसं बऱ्याच ठिकाणी चाळी वगैरे असतात किंवा म्हणजे सार्वजनिक ठिकाणी असं असतं, तर यांचं सेपरेट घर आहे कल्याणमध्ये. तर त्याच्यामुळे व्यवस्थित पार्टी आहे, चांगली पार्टी आहे आणि प्रायव्हेट जॉब करतायत ते, 25,000 पगार आहे त्यांना आणि मराठा समाजाचे आहे ते. तर जर कोण मुलगी तुमच्या आजूबाजूला बघण्यात असेल तर कृपया यांना सुचवा. त्यांचा नंबर डिस्प्लेला दिसतोय, तो नंबर त्यांचा आहे. खालती माझा जाहिरातसाठी आहे नंबर, कृपया जाहिरातसाठी त्यांना फोन करू नका. जाहिरातसाठी माझा नंबर दिलेला आहे, त्यांना फक्त मुलगी सुचवतानाच फोन करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे, किरकोळ पैशामध्ये आम्ही लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो आहे. बऱ्याच ठिकाणी विवाहाच्या नावावरती फसवणूक चालली, जे सेमिनार घेऊनसुद्धा मुलांची लग्न होत नाहीत, असे असे प्रकार चालले आहेत. त्याचं कारण एकच आहे की फसवेगिरी. फसवेगिरी ही कोणामुळे झालं? ॲथोराईज मॅट्रोमनीचं मी बोलत नाही आहे. मी हे अपयश कोणामुळे येतं आहे तर काही असे भोंदू साधूबुवा फिरत आहेत आजूबाजूला तुमच्या, जे सांगतात की लग्न आम्ही जमवून देऊ, तुमच्यासाठी अशी अशी मुलगी आहे अमुक ठिकाणी, किंवा काही असं चुकीचं सांगतात की अनाथ आश्रमची मुलगी आहे, असं जे सांगतात, तर त्यांच्यापासून सावध राहा. किंवा तुम्हाला जर या व्हिडिओमधून पण फोन येतील, असे काही चुकीचे साधूबुवा भेटतील, तर ते आव आणणारे भरपूर असतील, पण आपण त्यांना ओळखायचं आहे आणि त्यांना दूर ठेवायचं आहे, त्यांना कळू देत की त्यांची जागा कुठली आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शेअर करा, कारण आपण पुण्याचं काम करतो. परमेश्वर माहिती नाही कुठे असतो, भेटतो का नाही माहीत नाही, पण निदान पुण्य तरी जरूर मिळेल, समाधान भेटेल आपल्याला, एक आपल्या चेहऱ्यावरती हसू येईल, कारण आपण कोणाचा तरी संसार आपण जोडतोय, या आनंदातून आपण काम करू शकतो. आणि कुणाला मदत केली म्हणून काय आपलं काही कमी ओझं होत नाही की मग आपला पैसा खर्च होतो असं मुळीच नाही. तर कुणाला मदत केल्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी मिळून जातात अनपेक्षित, आणि ती खूप मोठी गोष्ट असते ती. मित्रांनो, हे बघा, मी लिगली रजिस्टर आहे. मी आता रजिस्ट्रेशन दाखवतो आहे, कारण कसं बऱ्याच लोकांना माहिती नसणार की मी खरंच रजिस्टर आहे किंवा काय. मी लिगली रजिस्टर आहे, काही इश्यू नाही मला, आणि मी कोणाला घाबरत नाही. तर त्याच्यामुळे कसं सपोर्ट करा मला. धन्यवाद.